बदलत्या वातावरणानुसार आंबा बागेमध्ये परागीभवन न होणं, फळधारणा न होणं तसंच फळगळ आणि फळांवर डाग पडणं अशा समस्या दिसून येतात. त्यामुळे आंब्याचं अपेक्षित उत्पादन मिळत नाही. आंबा फळे टिकविण्यासाठी, वाढविण्यासाठी आणि त्यांचा दर्जा सुधारण्यासाठी उपाययोजना करणं आवश्यक आहे. आंबा बागेतील फळधारणेनंतरच्या व्यवस्थापनाविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊया. आंबा मोहरामध्ये नर आणि संयुक्त फुले ओळखणं आवश्यक आहे. अतिथंडीमुळे फुलांचं प्रमाण वाढून संयुक्त फुलांचं प्रमाण अतिशय कमी झालेलं असतं. थंडीमुळे परागीभवन करणारे कीटक कमी प्रमाणात आढळतात. त्यामुळे परागीभवन न होता आंबा मोहर वाळताना दिसतो. अशावेळी आंबा मोहरातील परागीभवन वाढविण्यासाठी मोहरावरून हात फिरवणं तसंच उंच फांदीवरील मोहरासाठी बांबूच्या काठीला केरसुनी बांधून फिरवल्यानंतरही परागीभवन वाढतं. आंबा बागेत कीटकांना आकर्षित करण्यासाठी सुका मासा पाण्यात भिजवून लटकवावा. यासाठी निकृष्ट दर्जाच्या बांगडा माशाची निवड करावी. या माशाचं पक्ष्यांपासून संरक्षण करण्यासाठी रिकाम्या बाटलीचा तळ काढून बुचातून तार घालून आत माशाचा काही भाग लटकवत ठेवता येतो. या लटकवलेल्या माशाचा वास पसरावा म्हणून बाटलीला झरोके निर्माण करावेत. यामुळे परागीभवन करणारे कीटक विशेष करून माशा आकर्षित होऊन आंब्यामध्ये परागीभवन होताना आढळतं. आंबा मोहराच्या दांडीवर फळे पिवळी होऊन पडताना किंवा देठाजवळ पिवळी रिंग तयार होताना दिसते. अशावेळी ऑक्झिन संजीवकाची कमतरता निर्माण होऊन अब्सेसिक ॲसिड निर्माण होतं, त्यामुळे गळ झालेली दिसते. अशावेळी फळधारणेनंतर एकाच दांडीवर भरपूर फळे धरली असल्यास उत्तम वाढ होणारी एक ते दोन फळे ठेवून उरलेली फळे काढून टाकावीत. फळ्या वाटाणे एवढी असताना आणि पुढे पंधरा दिवसांनी त्यावर संजीवकाची फवारणी करावी. आलेल्या मोहराचं एक ठराविक आयुष्य असतं. वाऱ्याचा वेग अधिक असल्यास फळधारणा न झालेली आणि सुकलेली फुले गळून पडतात. अशावेळी वारा नसल्यास आंब्याच्या काठीला लोखंडी हुक बांधून फांदी हलवून सुका मोहर पाडणं, मेलेल्या फांद्या आणि बांडगुळ काढून टाकणं गरजेचं आहे. फळवाढीच्या अवस्थेत फळे एकमेकांना घासून फळ पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव असल्याचं आढळतं. अशावेळी दोन मोठ्या फांद्यामध्ये सुकं पान अडकवून अळीचा प्रादुर्भाव टाळता येतो. फळांवर डाग पडल्यास फळांचा दर्जा कमी होतो, त्यामुळे कमी दर मिळतो. अशावेळी डागविरहित फळे मिळविण्यासाठी वीस बाय पंचवीस सेंटीमीटर आकाराच्या वर्तमानपत्राच्या पिशव्या तयार करून गोटीच्या आकाराची फळे गळून पडल्यानंतर उरलेल्या फळांना त्याचं वेष्टन घातल्यास आतमध्ये सूक्ष्म वातावरण तयार होऊन फळांचा दर्जात सुधारणा होते. साकाविरहित उत्तम दर्जाची फळे उपलब्ध होतात. आंब्याच्या विविध जातींना बाजारात त्यांच्या गुणधर्मामुळे मागणी असते. अवीट गोडीचा हापूस खाण्यासाठी, लोणच्यासाठी, रसासाठी आणि परदेशी बाजारपेठेत निर्यात करण्यासाठी फेब्रुवारी ते जून या कालावधीत उपलब्ध होतो. अशा प्रकारे आंबा बागेत आंबा फळांची योग्य काळजी घेतल्यास आंब्याचं भरघोस उत्पादन मिळण्यास मदत होते.